रुपयांच्या प्रोत्साहनाचा प्रस्ताव वित्तमंत्र्यांनी मांडला आहे. सामाजिक क्षेत्राकडे वळूया. वैयक्तिक वापरासाठी आयात केलेल्या वस्तूंसाठी सीमाशुल्क रचना तर्कसंगत करण्यासाठी सरकारनं वैयक्तिक वापरासाठी आयात केलेल्या सर्व करपात्र वस्तूंवरील करदर 20%वरून 10% केला आहे. रुग्णांना, विशेषतः कर्करोगग्रस्तांना दिलासा देण्यासाठी 17 औषधांवर मूलभूत सीमाशुल्क सूट देण्यात आली आहे. 7 अन्य गंभीर आजारांच्या औषधांच्या खासगी आयातीवर शुल्कात सवलत देण्यात येणार आहे. सरकार पुढील 3 वर्षात सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये डे केअर कर्करोग केंद्र स्थापन करायला मदत करणार आहे आणि 2025-26 मध्ये 200 केंद्र स्थापन केली जाणार आहेत. तरुणांमध्ये जिज्ञासा आणि नवोन्मेषाची भावना निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी पुढील 5 वर्षात सरकारी शाळांमध्ये 50,000 अटल टिंकरिंग लॅब्स स्थापन केल्या जातील, अशी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. भारत नेट प्रकल्पांतर्गत ग्रामीण भागातील सर्व सरकारी माध्यमिक शाळा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रांना ब्रॉडबँड कनेक्टिव्हिटी प्रदान केली जाईल. शालेय आणि उच्च शिक्षणासाठी डिजिटल स्वरूपातील भारतीय भाषेतील पुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय भाषा पुस्तक योजना राबवण्यात येणार आहे. भारत विस्तार हे एक बहुभाषी AI साधन सुरू करण्यात येणार असल्याचं अर्थसंकल्पात नमूद करण्यात आलं आहे. शिक्षणासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेतील उत्कृष्टता केंद्राची स्थापना केली जाणार असून यासाठी 500 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षात सुमारे 1 लाखाहून अधिक पदवी आणि पदव्युत्तर वैद्यकीय शिक्षणाच्या जागा वाढवण्यात आल्या आहेत. पुढील वर्षी वैद्यकीय महाविद्यालयं आणि रुग्णालयांमध्ये 10,000 अतिरिक्त जागा वाढवल्या जातील आणि पुढील 5 वर्षात 75,000 जागा वाढवण्याचं उद्दिष्ट आहे, असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. शैक्षणिक संस्था, संग्रहालयं, ग्रंथालयं आणि खाजगी संग्राहकांसह आपल्या हस्तलिखित वारशाचं सर्वेक्षण, दस्तऐवजीकरण आणि संवर्धन करण्यासाठी ज्ञान भारतम अभियान हाती घेतलं जाईल. त्यामध्ये 1 कोटीहून अधिक हस्तलिखितं समाविष्ट केली जातील. तसंच भारतीय ज्ञानप्रणालींचं राष्ट्रीय डिजिटल भांडार स्थापन करण्याची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली. ऑनलाईन मंचावरील गिग कामगारांची ओळखपत्र आणि ई श्रम पोर्टलवर नोंदणीची व्यवस्था होईल. त्यांना पंतप्रधान जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य सेवा प्रदान केली जाईल. या उपाययोजनांमुळे सुमारे 1 कोटी गिग कामगारांना मदत होणार आहे.